एकरी पंचेचाळीस क्विंटल पर्यंत सांगू राहिले आणि पार त्यांच्या कापूस वेचायला शिड्या आणावं लागतात काय अशी परिस्थिती आहे.
पाच पाकळ्याचं बोंड आहे. साधारणतः साठ ते सत्तर नाही साठ ते सत्तर टक्के त्याला पाच पा पाकळ्याचं बोंड आहे.
खोटं बोल नका, बोल घेवडे लगेच ओळखू येतात. खरं बोलणारा शेतकरी आहे. आईंचा मी पडदा फास केलेला आहे.
चोवीसशे तुमचा राहिला.
बर बर मला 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 तुम्हाला भेटून खूप आनंद झाला.
आज आग्रह केला. हां. हां. तर
या वर्षी जरा टपोरी बोंड सोयगी चांगली घेतली का काय?
हां,
मला मला दाखवावं लागेल बरं का प्लॉट मध्ये.
हो नाही, पाहू शकता तुम्ही, हे बघा.
हा नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. मी सध्या संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यातील देवळाणा येथील आमचे फॉलोअर आहेत आणि मित्र आहेत योगेश आधाने, आणि त्यांची खूप इच्छा होती की मी त्यांचा हा प्लॉट बघायला यावा cotton चा. तर योगेश भाऊ फायनली तुमच्या शेतामध्ये आलोय.
अ, म्हणजे बऱ्याचशा वेळेस मी तुम्हाला म्हणलो होतो येऊन बघा, येऊन बघा. त्यामुळे आज माझा योग आला की माझ्या खूप स्वतः शेतामध्ये आलेले आहे आणि मला खूप भारी वाटतंय. तुम्ही पाहू शकता आज मी तुम्हाला स्वतःहून आवर्जून बोलवलेलं आहे.
कुठली व्हरायटी कापसाची?
ही shreeram bioseed सहा हजार एक ही व्हरायटी आहे.
हा,
अ, खूप छान व्हरायटी आहे.
काय वैशिष्ट्य या व्हरायटीचे?
अ, ह्या व्हरायटीचे भरपूर वैशिष्ट्य आहे. अ, तुम्ही पाहू शकता.
एकंदर तुम्ही तुम्ही मला इतके फोन करायचे की बा पाटील तुम्ही एकदा बघायला या, एकदा बघायला या.
हां, हां.
नेमकं मागच्या वर्षी तुम्ही कोणती लावत होते?
अ, मागच्या वर्षी इतर व्हरायटीपेक्षा ही व्हरायटी मला एक नंबर वाटली.
मी बघितलं तर मला एक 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 गोष्ट कळाली की ज्या बोंड्या खूप टपोऱ्या आहेत.
हां आणि
मग तुम्हाला याच्यापेक्षा त्या मागच्या व्हरायट्यापेक्षा या वर्षी नेमका काय वेगळा अनुभव जाणवतो याच्यामध्ये?
हां. अ, यामध्ये असा अनुभव आहे की अ, बुडाची कैरी जी साईज आहे ती आणि ती शेंड्याची पण साईज एक समान आहे.
हा
अ, साखळी पद्धत बोंड लागलेले आहे आणि शेंड्यापर्यंत खूप अ, घनदाट पा पाती पण आहे याच्या आणि पाच पाकळ्या म्हणजे आपण साधारणतः पाहतो तर चारच पाकळ्याचं बोंड आहे.
हा हा बुडातली जी बोंड आहे त्या बुडातल्या बोंडाची साईज आणि शेंड्यावरच्या बोंडाची साईज सारखी आहे.
हां. हां. एक समान आहे, काहीच अडचण नाही.
त्याच्यानंतर याला साखळीमध्ये बोंड लागलेली आहेत.
हां, साखळी पद्धत म्हणता गेलं तर त्याचं अ, पा हो नाही, पाहू शकता तुम्ही, हे बघा.
मला मला दाखवावं लागेल बरं का प्लॉटमध्ये. हा, मला स्क्रीनवर दाखवावं लागेल.
आणि या यामधलं जे अंतर आहे तुम्ही पाहू शकता, यामधलं जे अंतर आहे काही काही अ, हां, काही काही वाहनामध्ये खूप मोठं अंतर राहतो, पण याच्यातलं अंतर खूप कमी आहे.
हा, नोडल डिस्टन्स म्हणतो आपण त्याला, दोन बोंडांमधलं अंतर. अंतर खूप कमी आहे. हा, दोन बोंडांमधलं अंतर कमी आहे.
हां आणि त्यामुळे हां आणि एका फांदीला म्हणजे आता ही सर्वात लहान फांदी आहे, त्याला तीन ते चार पाच असे बोंडे तयार झालेले आहे.
हा हा अच्छा
हां आणि ते वजनाला पण आज वजन पण भरपूर आवरेज देऊ शकतं असं मला वाटतंय.
अच्छा. मागच्या वर्षीपर्यंत तुम्ही किती उत्पादन घेत होते एकरी?
अ, एकरी लयत लय चांगलं वातावरण बी असलं तरी एकरी लयत लय सात क्विंटल, ते लयत लय चांगली मेहनत केली तर आठ क्विंटल शेवट होत होता.
सात ते आठ क्विंटल तुम्ही सरासरी उत्पादन घेत होते.
हां, हो.
आता या वर्षी जरा टपोरी बोंड सोयगी चांगली घेतली का काय?
झालेला आहे, खूप पाणी झालेलं आहे आमच्याकडं.
हा,
यावर्षी सारखं पाणीच नाही झालेलं आहे अजूनपर्यंत.
अच्छा.
भरपूर अजून पण हिरवीगार आहे.
हा हा.
काहीच मला असं वाटतं की उत्पन्न पण
तुम्ही मगाशी बोलले काही कापूस वेचला तर काय आहे त्याच्यामध्ये सरक्याचं प्रमाण किती की
सरक्याचं प्रमाण आठ नऊ आठ नऊ हां, एका पाकळीमध्ये फक्त सिंगल पाकळीमध्ये आठ नऊ सरकीचं प्रमाण आहे.
पाकळीमध्ये? हा.
बाकीच्या इतरमध्ये सहा सात
आणि एका बोंडाला किती पाकळ्या आहे?
पाच पाकळ्याचं बोर्ड आहे. साधारणतः साठ ते सत् नाही साठ ते सत्तर टक्के त्याला पाच पा पाकळ्याचं बोर्ड आहे.
खोटं बोल नका.
तुम्ही पाहू शकता.
पहा बरं का, आपल्यावर शेतकरी विश्वास आहे, आपल्या शेतकऱ्यांचा आपल्यावर विश्वास आहे आणि तुमच्या विश्वासावर मी इतक्या दुरून इथं आलोय.
तुम्ही स्वतः नाही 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 तुम्ही तुम्हाला त्यासाठीच बोलवलेलं आहे.
त्यामुळे शेतकरी आपल्याला लाखो शेतकरी बघतात, त्यांची फसवणूक होऊ नये ती जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे.
<chuckles> नाही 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 बरोबर आहे तुमचं. जे आता ओकेच लगे काही अडचण नाही.
हा, पाच पाकळ्या आहेत मायच्यान, पाच पाकळ्याची बोंड आहे. किती टक्के
ओके, स साठ ते सत्तर टक्के.
बघा बरं, शेतकरी प्लॉटवर व्हिजिट द्यायला येतील.
हो, तुम्ही व्हिडिओ बी घेऊ शकता, काही अडचण नाही.
हा का?
हो.
अजून काय वैशिष्ट्य आहे? हवामान वगैरे कसं काय पाहिजे हिला? आता तुम्ही मागच्या वर्षीपर्यंत हे घेतो, कसं कोणकोणत्या प्रकारची माती, हवामान वगैरे कसं पाहिजे हिला?
त्याला हवामान कोणत्याही जमिनीमध्ये कोणत्याही मातीमध्ये हा वाण येऊ शकतो, कोण कसलंही वातावरण असू द्या, काही अडचण नाही आहे.
हम्म. बरं, तुम्ही मला एवढ्या दिवसाची फोन करत होते की तुम्ही पाटील आता मी नागपूरला आंदोलनाला जायला होतो कर्जमाफीच्या, आणि मग ते कोण आल्यानंतर मी म्हटलं येईल, तर आता मी संभाजीनगरला आलो तर आलो इथं.
हां हां.
आता मला सांगा, मी भरपूर लोकांचे प्लॉट बघत आलोय.
माझ्या सीडमध्ये माझा भरपूर विश्वास आहे, मकापासून किंवा भाजीपाल्यापासून माझा. पण मला वाटलं नवीन वा वाण आहे, चला घेऊ, आणि ते मला सक्सेस राहिलं आहे. shreeram bioseed हे भरपूर दिवसापासून मी ते वाण लावतो सर. मका झाली सत्त्याण्णव ब्याण्णव झाली, सत्त्याण्णव नव्याण्णव झाली. त्याच्यामध्ये भाजीपाल्यामध्ये खूप भरपूर दिवसाचा माझा विश्वास पण आहे बायोसीडमध्ये किंवा गहूचं पीक झालं, भरपूर मी व्हरायटी वापरून पाहतो. बायोसीडवर खूप माझा विश्वास आहे, म्हणून मी ह्यावर्षी जे वाण घेतलेलं आहे, हां, shreeram bioseed या कंपनीचं मी वाण घेतो आणि यावर्षी मी सहा हजार एक घेतलेलं आहे.
shreeram bioseed. बर बर.
म्हणून मला साधारणतः यावर्षी माझ्या अंदाजे
हा,
तेरा ते चौदा क्विंटल कापूस एका बॅगला व्हायला पाहिजे असा अंदाजे माझा आत्मविश्वास सांगतोय.
तेरा चौदा क्विंटल.
हो.
आणि कंपनी किती व्हरायटी किती सांगते, एकरी किती उत्पादन सांगते?
ही कंपनी जर सांगितलं बारा तेरा क्विंटलच्या पुढं जर सांगितलं काही अडचण नाही. बाकीच्या कंपन्या भरपूर सांगते वीस क्विंटल होईल, पंचवीस, असं काही नाही राहत. वातावरणावर पण राहतं. पण आज मी एवढ्या वातावरणात पुन्हा सुद्धा भरपूर आहे.
अगदी बरोबर आहे. बघा, बोल घेवडे लगेच ओळखू येतात. खरं बोलणारा शेतकरी आहे. अं, काहींचा मी पडदा फास केलेला आहे. एकरी वीस क्विंटल, एकरी पंचवीस क्विंटल, काही पागल तर एकरी पंचेचाळीस क्विंटल पर्यंत सांगू राहिले आणि पार त्यांच्या कापूस वेचायला शिड्या आणावं लागतात काय अशी परिस्थिती आहे.
हां.
परंतु लबाड, अं, सामान्य शेतकरी लबाड कधीच बोलत नाही. आणि सरासरी कापसाचं उत्पादन किती येतंय? बारा पंधरा क्विंटल पर्यंत येतंय आणि मागची फरदड घेऊन आपण सतरा क्विंटल पर्यंत जातो. दादाला मी विचारलं एकरी उत्पादन किती आहे, त्यांनी सरळ सांगितलं बारा तेरा चौदा क्विंटल पर्यंत उत्पादन येऊ शकतं आणि ती कंपनी सुद्धा तेच सांगते. हे महत्वाची गोष्ट आहे की शेतकरी फसवल्याने गेला पाहिजे.
हो, फसवले नाही गेला पाहिजे.
बरोबर.
आणि भरपूर हे होतं ना, कारण की पाहता गेलं तर सगळ्या सांगता सांगताना भरपूर कंपन्या जाहिरात वेगळी सांगतात, पण निघतं वेगळं.
हं. बरं.
मला पण अनुभव आलेला आहे. आता मी जवळपास दहा ते पंधरा वर्षापासून शेती करतो आणि असं नाही, मी अ, शेती विचारपूर्वक सगळा अभ्यास करूनच शेती करतोय.
बर.
म्हणून मला आज अ, असं वाटतं की मा भरपूर व्हिडिओ म्हणजे तुमचा मी म- खूप मोठा फॅन आहे आज जर विचार केला तर.
आपले व्हिडिओ बघता याचा अर्थ हा, हा.
<laughs> तर त्याच्यामुळे तुम्हाला आज आग्रह केला.
मला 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 तुम्हाला भेटून खूप आनंद झाला.
हां. हां. तर अ, वेचणीला सोपा आहे.
वेचणीला कसा आहे कापूस?
आतापर्यंत जे थोडे थोडे दोन दोन चार चार बोंड आम्ही काढलेले आहे. एकदम सोपं, एवढं पाऊस पडून सुद्धा सोपं गेलेलं आहे वेचायला.
हा. आणि रोगप्रतिकार क्षमता?
रोगप्रतिकारक म्हणजे सगळ्यात म्हणजे रोगच सगळ्यात मोठा मुख्य विषय म्हणजे रोगप्रतिकार आणि दुसरा विषय म्हणजे हिरवी. आज पण पुरा प्लॉट पाहू शकता, एकदम ग्रीनरी आहे. तुम्हाला बोलवलं त्याच्यासाठी ते पुढे हिंडून येऊ शकता, काही अडचण नाही आहे आणि दाखवू पण शकता तुम्ही.
हा. मी आता इकडनं हिंडत हिंडत आलोय.
हां, काही अडचण नाही, तुम्हाला त्यासाठीच दाखवायसाठी बोललेलं आहे.
व्हिडिओ झाला की इकडे हिंडत हिंडत जाऊ आपण. हा.
तो विषय तुमचा राहिला.
बर बर.
<laughs>
बोंडांचे वजन जास्त असावे, बोंडे जाड असावीत, कीटकांना सहनशील आणि सर्व प्रकारची माती आणि हवामानात आलं पाहिजे, उत्पादनही जास्त दिलं पाहिजे, या शेतकऱ्यांच्या अपेक्षा असतात. या अपेक्षा खऱ्या अर्थानं shreeram bioseed यांच्या bioseed सहा हजार एक या वाणाने पूर्ण केल्या आहेत. याची बोंडे जाड आहेत. याच्या बोंडांच्या जाडीवरनं लक्षात येतं की याचं वजनही जास्त आहे, कारण की बोंडामध्ये आठ नऊ बिया आहेत. आता मोठ्या प्रमाणात बोंड्या लागल्या असताना प्लॉट हिरवागार आहे, यावरनं हे लक्षात येतं की कीटकांना सहनशील आहे. याचबरोबर सर्व प्रकारचे हवामान आणि मातीमध्ये दर्जेदार उत्पादन देतं. वेचण्याला खूप सोपं आहे. बागायती, कोरडवाहू दोन्ही ठिकाणी येतं. पाण्याचा ताण सहन करतं आणि अतिपावसातही तग धरतं. कमी अंतरावरही आपण पेरणी करू शकतो आणि जास्त अंतरावर सुद्धा पेरणी केल्यावर भरघोस उत्पादन देतं. असं हे bioseed सहा हजार एक shreeram bioseed यांचं वाण आहे.
जे माझं खरं आहे ते मी सांगितलेलं आहे.
चालतंय, तुम्ही आम्हाला बोलवलं, आमचे व्हिडिओ बघताय मोठ्या प्रमाणामध्ये, आमचं आदरातिथ्य केलं आणि तुम्ही ज्या विश्वासानं बोलवलं, ज्या विश्वासानं व्हिडिओ बघताय, त्याच विश्वासानं गॅरंटी देऊन सांगतो की हा भोळा भाबडा सामान्य शेतकरी हाच आमची खरी ताकद आहे आणि याला ताकद देण्याचं कामच भविष्यामध्ये करायचंय.
हां. हां. हां.
तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.